Hi friends, welcome to My Dvija. Delivery झाली, बाळंतिणीला काय जेवायला द्यायचं हे आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं. आज आपण डिस्कस करणार आहे की बाळंतिणीने कोणत्या मुवमेंट्स केल्या पाहिजे तिची पटापट टाक्यांची रिकव्हरी होण्यासाठी. सो तुमची डिलेवरी झाली आहे, तुमच्या टाक्यांची रिकव्हरी होणं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. काही खूप महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्या. आपण आजच्या व्हिडिओमध्ये नॉर्मल डिलिव्हरीच्या टाक्यांच्या रिकव्हरीसाठी काय करू शकतो आणि सी सेक्शनच्या टाक्यांच्या रिकव्हरीसाठी काय करू शकतो, या दोन्ही गोष्टी डिटेलमध्ये समजून घेणार आहे. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, टाके एकदा घेतल्यानंतर ते कोणत्या प्रकारचे ते फक्त तुमच्या डॉक्टरला माहिती आहेत. सो युजली काही टाके असतात ते वॉटरप्रूफ असतात, काही टाके असतात ते स्वतःहून विरघळणारे असतात, काही टाके असतात ज्याच्यासाठी तुम्हाला डॉक्टरांकडे टाके काढायला यावं लागतं. म्हणून तुम्हाला डॉक्टरकडून डिटेलमध्ये समजून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे की तुम्हाला लावलेले जे टाके आहेत ते कोणत्या प्रकारचे आहेत आणि त्याच्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक टेलर जेव्हा कापड शिवतो तेव्हा ते कापड फाटेल का हे त्या टेलरनी किती चांगले शिवले त्याच्यावरती डिपेंड करतं. म्हणून प्लीज असं काही मनात आणू नका की मी उठले, मी बसले, मी हलले तर माझे टाके उघडून जाणार आहे. असं काही होत नाही. तुमच्या डॉक्टरनी ज्याने तुमचे टाके घेतले ते त्या गोष्टीसाठी एक्सपर्ट आहेत. म्हणून तुमचे नॉर्मल डिलिव्हरीचे टाके असू दे जे खाली घेतलेत किंवा तुम्ही सी सेक्शनचे टाके असू दे जे तुमच्या ओटीपोटाचे ते घेतलेत, ते दोन्ही सेफ आहेत. तुम्ही हालचाल केल्याने किंवा तुम्ही हलल्याने किंवा तुम्ही जस्ट उठून बसल्याने तुमच्या टाक्यांना कधीही काही होणार नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही तुमच्या गरोदरपणात एव्हरीडे व्यायाम केला असेल, जर तुमच्या कोणी गरोदर हा पर्टिक्युलर व्हिडिओ ऐकताय तर लक्षात ठेवा तुम्हाला दररोज व्यायाम करायची गरज आहे. तर तुम्हाला आमच्याबरोबर जॉईन करायचं असेल तर जॉईन करा on My Dvija dot com pregnancy fitness. Online असतो, कुठूनही करू शकता. पण व्यायाम हा महत्त्वाचा. जर तुम्ही डिलेवरीच्या आधी एव्हरीडे व्यायाम केलेला आहे तर तुमच्यासाठी त्याचा सर्वात मोठा फायदा हा डिलेवरी नंतर होतो. तुमच्या डिलेवरी नंतरची रिकव्हरी पटकन होते, तुम्ही पटापटा मुवमेंट्स करू शकता आणि या सगळ्या गोष्टी ज्या व्हायला पाहिजे त्या त्या सिक्वेन्समध्ये होतात. चौथी महत्त्वाची गोष्ट, टाके कुठे पडतात? जर तुम्हाला नॉर्मल डिलिव्हरी असेल तर तुमची वजायना म्हणजे ती जागा जिथून सेक्स केला जातो तिथे युजली डॉक्टर आपल्या डावीकडे म्हणजे जी आई असते तिच्या उजवीकडे एक असा तिरका कट दिला जातो. अशा किती टाके पडतात? एक टाका, दोन टाका किंवा तीन टाके. ह्याच्यापेक्षा जास्त युजली बाहेर टाके पडत नाहीत, अनलेस लाईक तुमचं एकदमच चार साडेचार किलोचं बाळ आहे आणि डॉक्टरला जास्त टाके घ्यावे लागतात तर डॉक्टर इकडे आणि इकडे असे दोन्हीकडे कट देतात. अदरवाईज एका साईडलाच टाके पडतात. हे बाहेरचे टाके झाले. आतलेमध्ये पण टाके पडतात. सो बाळ जेव्हा बाहेर निघतं तेव्हा आधी आतल्या याला रप्चर होतो म्हणून तिथे टाके घेतले जातात आणि बाहेरच्या याला पण रप्चर होतं तिथे टाके घेतले जातात. युजली नॉर्मल डिलिव्हरीचे जे बाहेरचे टाके असतात ते दहा ते पंधरा दिवसात सुकून जातात, मेल्ट होऊन जातात. पण जे आतले टाके असतात त्याला चाळीस दिवस लागू शकतात पूर्ण टाके भरायला, टाके सुकायला आणि त्याची प्रोसेस पुढे व्हायला. सी सेक्शनचे टाके सी सेक्शनचे टाके कुठे असतात? तुमच्या प्रायव्हेट एरियाच्या जस्टवरती. याला आपण बिकिनी लाईन कट म्हणतो. म्हणजे जर तुम्ही कधी लो बिकिनी किंवा लो वेस्ट पॅन्टीज घातल्या असतील तर त्याची इलॅस्टिक जिथे लँड होते तिथे युजली दहा सेंटीमीटरचा कट दिला जातो आणि त्या कटच्या इथे तुमचे टाके पडतात आणि दहा सेंटीमीटरपर्यंत तुमचे टाके असतात. टाक्याची सुरुवात आणि टाक्याची एंड इथे टाईट गाठ बांधली जाते, त्यामुळे तुम्हाला टाक्यांच्या सुरुवातीला आणि एंडला थोडीशी अशी ओढ जाणवू शकते, पण हे नॉर्मल आहे. सिझॅरियन टाकेचे जे बाहेरचे टाके आहेत, युजली पहिले दहा दिवस त्याच्यावरती बँडेड असतं. ते जर वॉटरप्रूफ असेल तर तुम्ही आंघोळ करताय, वॉटरप्रूफ नसेल तर स्पंजिंग करताय. पण हे बँडेड दहाव्या दिवशी डॉक्टर काढून चेक करतात, हा बाबा एक्सटर्नल टाके सुकलेले आहेत. आतल्या टाक्यांना सुकायला ॲटलिस्ट तीन महिने लागतात. म्हणून आपण म्हणतो पोस्ट डिलिव्हरी फिटनेस किंवा वेट लॉस तुम्ही तीन महिन्यानंतर सुरू केला पाहिजे. काही बायकांना काय वाटतं मला माहिती नाही, हे तीन महिने ते नुसतं झोपून राहतात, हे करायचं नाही आहे आपल्याला. म्हणून सी सेक्शनच्या टाक्याच्या रिकव्हरीला, एक्सटर्नल रिकव्हरीला आपल्याला चाळीस दिवस खूप झाले. आतल्या टाक्यांना यस तीन महिने लागतात. या टाक्यांची पटकन रिकव्हरी होण्यासाठी आपण काय करू शकतो? काही पहिल्या आणि महत्त्वाच्या गोष्टी, ब्रेस्ट फिडिंग सुरू करा. नॉर्मल डिलिव्हरी असेल तर ब्रेस्ट फिडिंग कसं करायचं आणि सीझर असेल तर ब्रेस्ट फिडिंग कसं करायचं याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ करणार आहे. पण आत्तासाठी जाणून घ्या, तुम्ही जेवढं ब्रेस्ट फिडिंग कराल तेवढं तुमचं युट्रस कॉन्ट्रॅक्ट होऊन जागेवर जायला मदत होते. जेवढं तुमचं युट्रस कॉन्ट्रॅक्ट होऊन जागेवर जायला मदत होते तेवढी तुमची रिकव्हरी पटकन होते. म्हणून ब्रेस्ट फिडिंग करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, भरपूर पाणी प्या. सी सेक्शन असेल तर युजली तुम्हाला चार ते पाच तासानंतर घोट बाय घोट पाणी दिलं जातं. नॉर्मल डिलिव्हरी असेल तर तुमच्यावरती काही रिस्ट्रिक्शनच नाही आहे, पण तुम्ही जेवढं पाणी प्याल तेवढी तुमची रिकव्हरी ही पटकन होते. तिसरी महत्त्वाची गोष्ट, रोजची दोन फळं खावा. तर सीझरच्या केसमध्ये दुसऱ्या दिवसापासून फ्रूट ज्यूस चालू होतो आणि तिसऱ्या दिवसापासून तुम्ही फळं खाऊ शकता. नॉर्मल डिलिव्हरीमध्ये सेम दिवसापासून कोणतीही फळं श्रेया, जगातली कोणतीही फळं अलाउड असतात. टाके सुकतील, टाक्यात पसच होईल, टाके सुकलेच नाही तर टाक्यात पाणीच झालं तर, असं काही होत नाही. फ्रूट्स हे अँटीबॉडीज आणि खूप सारे मल्टीव्हिटॅमिन आणि मिनरल्स असतात त्याच्यात, त्यामुळे तुमच्या रिकव्हरीला खूप जास्त मदत करतात. म्हणून तुम्हाला फ्रूट्स हे खाल्लेच गेले पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, दूध कमी प्या. आपल्याकडे बाळंतिणीला इतकं जास्त दूध दिलं जातं की तू जेवढं दूध पिशील ना तेवढं तुला दूध चांगलं येईल, तसं काहीही होत नाही. पण दूध तुम्ही जेवढं जास्त प्याल तेवढे जास्त गॅसेसचा त्रास होतो आणि तुम्हाला जेवढे गॅसेस होतील तेवढे तुमच्या टाक्यांची रिकव्हरी डिले होणार. पाचवी गोष्ट, मुवमेंट. जर नॉर्मल डिलिव्हरी असेल तर उठून वॉकिंग करून वॉशरूमला जाणं, प्रॉपर उठून बसून बाळाला दूध पाजणं. सी सेक्शन जर असेल तर आयडियली तुमचं ॲनेस्थेशिया पाच ते सहा तासांत उतरायला लागल्यानंतर एका कुशीवर वळून बाळाला पाजणं.
युजली दहा ते पंधरा तासानंतर उठून बसून बाळाला पाजणं, त्याच्याचबरोबर मुवमेंट्स करणं, ॲटलिस्ट दोन मिनटं, तीन मिनटं, चार मिनटं एक जेंटल वॉक करणं तुमच्या हॉस्पिटल रूममध्ये, याने तुमच्या टाक्यांची रिकव्हरी पटकन होते. इनफॅक्ट तुम्हाला माहिती आहे, खूप सोपी गोष्ट आहे. तुम्हाला सी सेक्शन किंवा नॉर्मल डिलिव्हरीनंतर डॉक्टर नेहमी विचारतात, शूला झाली का, पॉटीला झाली का, कारण त्यांच्यासाठी ॲबडॉमिनल मुवमेंट ही फार महत्त्वाची असते. ती मुवमेंट डॉक्टरला सांगतो की तुमची रिकव्हरी पटकन होणार आहे, तुम्हाला आता जेवण चालू करू शकतो. जेवढी तुम्ही मुवमेंट कराल तेवढा तुमच्या युट्रसला आणि प्रायव्हेट एरियाला ब्लड सप्लाय वाढतो, तेवढ्याच तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टमला ब्लड सप्लाय वाढतो आणि त्याच्यामुळे तुमची जी डायजेस्टिव्ह ट्रॅक्टची मोबिलिटी आहे ती वाढते. त्यामुळे तुम्हाला नॉर्मल जेवण सुरू करता येतं, तुमची ताकद पटकन रिकवर होते आणि ऑन टॉप ऑफ एव्हरीथिंग तुमच्या खालच्या भागाला ब्लड सप्लाय वाढल्यामुळे तुमची रिकव्हरी पण खूप पटकन होते. म्हणून सगळ्या गोष्टींना अशा एकमेकांना कनेक्टेड असतात. म्हणून ही गोष्ट फार जास्त महत्त्वाची की मुवमेंट करा. सहावी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला तुम्हाला टाक्यांची रिकव्हरी पटकन पाहिजे. तुमच्या बाळाच्या वजनापेक्षा जास्त वजनाचं काहीही उचलू नका. बाळाच्या वजनाएवढं तुम्ही कोणतीही गोष्ट उचलू शकता. नंबर सात, अप्पर बॉडी ट्विस्ट करू नका. म्हणजे तुम्ही बेडवरती बसल्यात, ट्विस्ट करून खालून बाळाला घेऊ नका. उठा, टर्न व्हा आणि मग बाळाला उचला. ह्याची तुम्हाला नक्कीच मदत होईल. नंबर आठ, प्लीज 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 जेवढ्या लवकर शक्य असेल तेवढ्या लवकर बाळाचं सगळं काही स्वतः करायला. नाही मला टाके फार दुखतायत, मला होतच नाही, नाही मला कळतंय, पण थोडी थोडी मुवमेंट्स तुम्ही जेवढं कराल तेवढी तुम्ही इमोशनली रिकवर व्हाल आणि तुम्ही इमोशनली जेवढे चांगले रिकवर व्हाल तेवढी पटकन तुमच्या टाक्यांची रिकव्हरी होते. आणि शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, डिलेव्हरीनंतर लगेचच लगेचच सीझरच्या केसमध्ये सेम डे संध्याकाळी किंवा पहिल्या चोवीस तासात आणि नॉर्मल डिलिव्हरीच्या केसमध्ये सेम दिवशी तुमचे व्यायाम चालू झाले पाहिजे. बेसिक व्यायाम, ब्रेस्ट टोनिंगचे, बाथरूमची जागा आतमध्ये धरणं ओढणं, बॅक टोनिंगचे. आपण एक सेपरेट व्हिडिओ करूया त्यासाठी की डिलिव्हरीनंतर लगेच व्यायाम कोणते करायचे असतात, पण हे महत्त्वाचे. सगळेजण मिळून एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही ट्रेन होणं खूप महत्त्वाचं आहे. गर्भसंस्कार शिका as a couple, labour preparation, breast feeding, baby care, post delivery care, हे सगळं शिकणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे गोष्टी मॅनेजेबल होतात आणि तुम्ही त्याला कंट्रोल करू शकता. ह्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. सो तुम्हाला माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तर नक्की कनेक्ट व्हा ऑन My Dvija dot com. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जे सॅनिटरी पॅड घेताय ते व्यवस्थित निवडा, हायजिनिकली घाला, दर चार तासांनी ते बदली करा आणि थोडीशी डायपर रॅश क्रीम लावा सॅनिटरी पॅड लावायच्या आधी.
आता तुम्हाला जर पॅडमुळे रॅशेस झाले तर त्याचं इन्फेक्शन किंवा ती रॅश तुमच्या नॉर्मल डिलिव्हरीच्या टाक्यांना पण त्रास देऊ शकते. आणि खूप महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणार नाही ह्याची काळजी घ्या. नॉर्मल डिलिव्हरीचे टाके असू दे किंवा सी सेक्शनचे टाके असू दे, जर तुम्हाला कॉन्स्टिपेशन झालं किंवा पॉटी पास करायला त्रास झाला तर तुम्हाला टाक्यांच्या रिकव्हरीला त्रास होऊ शकतो, टाक्यांना ओढ बसू शकते. तुम्ही जोर देऊन पॉटी ढकलल्यामुळे तुम्हाला प्रोलॅप्स्ड म्हणजे अंग बाहेर यायचा इश्यू होऊ शकतो. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणार. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. तुम्हाला तुमच्या प्रेग्नन्सी आणि न्यू मदरहूडच्या जर्नीमध्ये माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तर नक्की कनेक्ट व्हा ऑन मायदुजा डॉट कॉम. Me Shreya Shah, a child birth educator, lactation consultant. आणि माझ्या लाईफचा खूप सिम्पल मोटो आहे की आपण आयांची जर्नी कॉन्फिडंट करू शकतो का, आणि जर करू शकतो तर त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मायदुजा चॅनलवरती नक्की मिळतील. Thank you, have a great time, bye bye.